अंबाजोगाई शहरात प्रसिद्ध असलेल्या योगेश्वरी डायबेटीज केअर सेंटर, प्रशांतनगर, अंबाजोगाईचे प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे यांच्या पुढाकारातून गेल्या 12 वर्षापासून जागतिक मधुमेह दिनानिमित्त औचित्य साधून योगेश्वरी diabetes care centre, rotary club of Ambajogai city, IMA, AMPA यांच्या संयुक्त विद्यमानाने योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर, प्रशांतनगर, अंबाजोगाई येथे मधुमेहावरील महाशिबिराचे व मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास उदंड प्रतिसाद मिळाला असून सुमारे 1000 ते 1500 रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी शहरातील विविध डॉक्टर्स यांनी या शिबिरासाठी सहकार्य केले असून योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. त्यांच्या या कार्याला डॉक्टर रामकृष्ण लोंढे, डॉक्टर नवनाथ घुगे, डॉक्टर राजेश इंगोले यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या असून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला या शिबिराचा थोडक्यात वृत्तांत.
मी डॉक्टर अतुल शिंदे. जागतिक मधुमेह दिनानिमित्त दरवर्षी आपण मधुमेहावरील महाशिबिराचं आयोजन करतो. यावर्षी सुद्धा या शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिरास भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमामध्ये आपल्याला IMA Ambajogai, AMPA Ambajogai, rotary club of Ambajogai city आणि योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर या सर्वांचं याच्यात खूप महत्त्वपूर्ण योगदान आहे. या वर्षी आपण मधुमेहाशी निगडीत सर्व तपासण्या पूर्णतः मोफत करत आहोत. त्यासोबतच या आजाराबद्दल जनजागृती व्हावी म्हणून आपण भरपूर प्रमाणाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या माहिती पुस्तिका सुद्धा पेशंटला उपलब्ध करून देत आहोत. तर ही अशीच संधी, एक चांगलं काम करण्याची, सेवा करण्याची संधी आपण पुढे चालू ठेवू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
योगेश्वरी डायबिटीज सेंटरच्या मोफत महा शिबिरामध्ये असंख्य प्रचंड म्हणजे रुग्णांची गर्दी आम्हाला पाहावयास मिळत आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आपणास कोणाकोणाचा सहकार्य लाभला?
यामध्ये rotary club of Ambajogai city, IMA Ambajogai, AMPA आणि योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर आणि त्यांचा स्टाफ या सर्वांचं एक मोलाचं योगदान यामध्ये लाभलेलं आहे.
साधारण किती रुग्णांची नोंद झाली आहे?
आतापर्यंत 700 ते 800 रुग्णांची नोंदणी झालेली आहे. तर 1000 ते 1500च्या दरम्यान सर्व रुग्णांची तपासणी होण्याची शक्यता आहे.
मी डॉक्टर रामकृष्ण लोंढे, माजी अध्यक्ष, IMA Maharashtra state. आजच्या शिबिरामध्ये मला उद्घाटक म्हणून यायचा योग आला. हो, हे शिबिर खूप खूप छान आहे. गेले 12 वर्ष निःशुल्क सेवा दिली जाते आणि याचा सदासदातील पब्लिकला, खेड्यापाड्यातील, शहरातील सर्वांना याचा चांगल्या प्रकारे लाभ मिळतोय आणि यापुढेही हे शिबिर असंच राहणार आहे. तरी या निमित्ताने शिबिराचे संयोजक विशेष अतुल शिंदे आणि त्यांचे कुटुंबीय या दोघांचा मी खूप खूप अभिनंदन करू इच्छितो. तसेच IMA चे प्रेसिडेंट नवनाथ घुगे सर, सचिव बोद्दार सर, दातार सर आणि त्यांचे तसेच IMA चे माजी जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर इंगोले सर, तसेच अंबाजोगाई असोसिएशन डॉक्टर्स असोसिएशनचे सचिव फुले सर आणि त्यांचे अध्यक्ष या सर्वांना मी आज धन्यवाद देऊ इच्छितो. तसेच रोटरी परिवाराचे अध्यक्ष काळे सर, कल्याण काळे सर व सचिव पाटील मॅडम, तसेच इतर लॅबचे संघटनेचे पदाधिकारी, फार्मास्युटिकल कंपनीचे पदाधिकारी यांचा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांचं अभिनंदन करू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ घुगे. आज डायबिटीसवरील, मधुमेहावरील महाशिबिराचं आयोजन डॉक्टर अतुल शिंदे यांनी केलेलं आहे. त्याला सहकार्य करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई तसेच rotary club of Ambajogai city, Ambajogai medical practice association आणि या सगळ्यांच्या वतीने आज हे अतिशय मोठं शिबिर मधुमेहावरचं आयोजित केलेलं आहे. तब्बल मागच्या 12 वर्षापासून अशा प्रकारचं शिबिर डॉक्टर अतुल शिंदे हे अगदी रुग्णांसाठी, गरजू रुग्णांसाठी आयोजित करतात. त्यामागचा त्यांचा उद्देश अतिशय महत्वाचा सामाजिक उद्देश आहे की मधुमेह हा अतिशय गंभीर आजार आहे. जगामध्ये, भारतात होणाऱ्या मधुमेहांचं प्रमाण अतिशय झपाट्यानं वाढत आहे. त्याच्यामध्ये अतिशय आपल्या सर्वसामान्यांपर्यंत माहिती पोहोचवावी आणि जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी आज या शिबिराच्या माध्यमातून मधुमेहामध्ये होणारे जे काही वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याच्या सगळ्या तपासण्या मोफत होणार आहेत आणि त्या मधुमेहाबद्दलचं जे माहिती पुस्तिका आहे त्याचं सुद्धा वाटप होणार आहे. या सगळ्यांच्या उद्देशातनं एकच निश्चित होतं की डॉक्टरांचा उद्देश हा फक्त केवळ प्रॅक्टिस करणं नसून एक सामाजिक बांधिलकी जपत त्याबद्दल मधुमेह असेल, हृदयरोग असेल, याच्याबद्दल कसं जनजागृती करता येईल आणि आपल्या समाजाचं आरोग्य कसं आपल्याला तंदुरुस्त करता येईल यासाठी या कार्यक्रमासाठी खास आमच्या महाराष्ट्र राज्याच्या IMA चे माजी अध्यक्ष आदरणीय लोंढे sir, doctor Ingole sir, doctor Rishikesh Ghule, doctor Jain आणि इतर सगळे पदाधिकारी आज खास आवर्जून उपस्थित आहेत. याच्या वतीने मी अगदी सगळ्यांना आवर्जून आवाहन करतो की या शिबिराचा सर्वसामान्य लोकांनी अगदी नक्की फायदा घ्यावा आणि आपण अगदी आरोग्यदायी जीवन जगावं हे असे आवाहन करतो. धन्यवाद.
योगेश्वरी डायबिटिक केअर सेंटरच्या वतीनं आयोजित या मोफत मधुमेह निदान शिबिर व आरोग्य तपासणी व उपचार या शिबिराचं हे 12वं वर्ष.
खरे तर असे कार्यक्रम राबविण्यासाठी एक दातृत्व लागतं आणि ते दातृत्व मला वाटतं डॉक्टर अतुल शिंदे यांनी गेल्या 12 वर्षापासून जपलेलं आहे. एक तपस्वी ज्या पद्धतीने तप करतो त्या पद्धतीने गेल्या 12 वर्षापासून मधुमेहाविषयी लोकांमध्ये जनजागृतीचं काम डॉक्टर अतुल शिंदे करत आहेत. खरंच त्यांना इंडियन मेडिकल असोसिएशन आणि अंबाजोगाईचा एक सुजाण नागरिक म्हणून मी त्यांना आभार त्यांचे व्यक्त करू इच्छितो की डॉक्टर अतुल शिंदे गेल्या 12 वर्षापासून या पद्धतीचं कार्य इथं करत आहेत आणि या कार्याला त्यांच्या मी शुभेच्छा देतो. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सर्व टीम त्यांच्या पाठीशी कायम मागही होती, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे. हा जो डायबिटीस आजार आहे हा समाजामध्ये अत्यंत वेगानं पसरत चाललेला आजार आहे. जवळपास 10 माणसामागं एक माणूस या आजारानं त्रस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं समाजाला काय गरज आहे हे ओळखून डॉक्टर अतुल शिंदे यांनी सामाजिक बांधिलकी पाळत या आजाराविषयीचं प्रबोधन चालू केलेलं आहे, या आजाराविषयीचे उपचार पद्धती चालू केलेल्या आहेत आणि निरोगी आरोग्य जीवनशैली कसे या आजाराला नियंत्रित करू शकते याबाबतचं प्रबोधन ते गेल्या 12 वर्षापासून करतायत. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी कौतुक करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप प्रेमचंद जैन, अंबाजोगाई. जागतिक मधुमेह दिनानिमित्त आज डॉक्टर अतुल शिंदे सर यांनी हे जे आयोजित केलेले आहे महाशिबिर, खरोखरच त्यांचं खूप कौतुक आणि आभार आणि अतिशय पुण्याचं आणि अतिशय नेक काम ते करत आहेत. आयुर्वेदामध्ये पण डायबिटीजला प्रमेह म्हणतात, तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की बाबा 300-400 योजन चाला, जेणेकरून तुमची शुगर नियंत्रणात येईल. आयुर्वेदानेही वारंवार दिनचर्या आणि ऋतुचर्या याच्यानुसार तुमचा आहार विहार कसा असावा आणि चांगलं म्हणजे यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की साधं जर आपण भूक लागल्यावरच जेवणे, तहान लागल्यावरच पाणी पिणे या गोष्टी जरी केल्या आणि आपण जेवणाचे भोजनाचे नियम पाळले, दिनचर्या ऋतुचर्या पाळली तर खूप डायबिटीजला रोकथाम होईल. आणि हे जो हा डायबिटीजचा राक्षस जो वाढत आहे याला काही प्रमाणात नियंत्रण करण्यात सगळ्यांना यश मिळेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.